समाज कल्याण कार्यालय नांदेड येथे S B C प्रवर्गातील विद्यार्थ्यांना जात वैधता प्रमाणपत्र व वसतिगृह प्रवेशासह इतर विविध सवलती व त्यामध्ये येत असलेल्या विविध अडचणी संदर्भात पद्मशाली समाजातील एक शिष्टमंडळ प्रत्यक्ष अधिकाऱ्यांशी भेट घेऊन त्या सोडविण्यासंदर्भात चर्चा करण्यात आली. जात पडताळणी प्रलंबित करणे लवकरच निकाली काढण्याचे आश्वासन संबंधित अधिकाऱ्यांकडून देण्यात आले. सामाजिक न्याय विभाग, समाज कल्याण सहाय्यक आयुक्त कार्यालय नांदेड येथे सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी श्री महाराष्ट्र राज्य पद्मशाली कर्मचारी संघटनेचे राज्याध्यक्ष नागभूषण दुर्गम, धर्माबाद येथील विशेष मागास प्रवर्ग एसबीसीचे धडाडीचे कार्यकर्ता तथा उपोषणकर्ते शिवशंकर सुरकुटलवार, आ बा मराठवाडा युनायटेड संघटनेच्या नांदेड महिला जिल्हाध्यक्षा सौ डॉक्टर प्रगतीताई नीलपत्रेवार व युनायटेड संघटनेचे अण्णा आनलदास, महाराष्ट्र राज्य पद्मशाली कर्मचारी संघटनेचे राज्य सचिव संतोष गुंडेटवार, जिल्हाध्यक्ष विजय चरपिलवार, जिल्हा कोषाध्यक्ष बालाजी नीलपत्रेवार, जिल्हा कार्याध्यक्ष विनोद रामदिनवार इत्यादी पद्मशाली समाजबांधव उपस्थित होते व विशेष मागास प्रवर्ग महाराष्ट्र शासनाकडून लागू असलेल्या शासकीय योजना, नवीन उद्योगधंदे सुरू करण्यासाठी कर्ज व अनुदान, जात पडताळणी समस्या, विद्यार्थ्यांना वसतिगृह व इतर प्रशासकीय योजना समाज बांधव यांना सुलभरित्या मिळवून घेण्यासाठी सविस्तर माहिती या समाज कल्याण कार्यालयातील विविध कार्यालय विभाग प्रमुख यांच्याकडून देण्यात आली.